धोका करू नका. तुमच्या पोरीशी तुम्ही धोका करू नका. आरक्षण देऊन तिला मोठा करा, नेत्याला आणि त्याच्या पोराला आता मोठं करून तुमच्या लेकीचं वाटोळ करू नका. आणि दुसरा सल्ला आहे, एकाही नेत्याच्या पक्षाच्या सभेला जायचं नाही, प्रचाराला जायचं मराठ्यांनी नाही, अजिबात जायचं नाही. हुशार घरी झोपून राहायचं. नाही काम दिलं तर नाही दिलं, गरज नाही. नाही लाडकी बहीण दिली नाही दिली, आपला दाजी जाऊन आणि मुंबईला. आपण सावध राहा. आपल्या प्रचाराला कोणी कुठं जायचं नाही. आणि जर राजकीय नेत्यांनी दबाव आणला तर एकजुटीनं एकमेकाला गरीब मराठी साथ द्या. आणि त्याच्यापेक्षा जर जास्त आला तर जरी त्याच्या संगे हिंडले तर मागं जसं केलं मराठीने लोकसभेला, नुसती व्यासपीठावर गर्दी आणि मतदानाला कोणीच नाही, तसं लयच दबाव आणला एखाद्या नेत्याने तर फिरू नका त्याच्या संग, गप राहा, आपलं घरी झोपा. पण मतदानाच्या दिवशी त्या बॅलेट पेपरला बिस्किट पुड्याचा बॉक्स आडा लावलेला असतो, पार्ले बिस्किट की जे, त्याच्यात गेलं की कुणाला दाबीला मिळत लागत नाही. आणि ज्याने लय त्रास दिला त्याचं बटन दाबायचंच नाही, आपल्या माणसाला दाबायचं आणि बाहेर आलं की म्हणायचं साहेब राईट काम केलं हो तुमचं, तुमचं तुमचं कामच केलं म्हणायचं. म्हणजे कामच केलं म्हणजे ते म्हणून पाडीलं काय, तसं नाही म्हणा, तुमचंच बटन दाबिलं, कामच केलं म्हणायचं. तो आत गेलं ना तेवढं करायचं, पण लेकर हरून देऊ नका. मला असं वाटतं की मी सलाईन घेऊन माननीय न्यायालयाने जे निर्देश दिले की तुम्ही उपचार घेतले पाहिजे, मी तर वाचलं बी नाही, मला वकिलांनी आणि वाटल्यास मीडियाच्या बांधवाला कलेक्टर साहेबांकडे येते तीही देतील, आमच्या वकील बांधवांकडे सगळ्याकडे देतील. उपोषण ते करण्यात मजा नाही असं मला वाटतं. मला वाटतं आपण हे उपोषण स्थगित केलं तर बरं राहील.